टाटा इन्स्टिट्यूटचा हा रिपोर्ट केवळ आकडेवारी नाही, तर तो एक इशारा आहे आणि हा इशाराच पुन्हा एकदा सांगून जातोय की होय, मुंबईचा महापौर एखादा खान जरूर होऊ शकतो. मित्रो, मतांसाठी जातीय तेढ पसरवणं किंवा धार्मिक ध्रुवीकरण करून उगाचच सौहार्द बिघडवणं हे आरोप तर राजकीय विरोधक एकमेकांवर करतच राहतील. पण आज एका त्रयस्थ आणि तटस्थ संशोधन संस्थेनं हा रिसर्च रिपोर्ट सादर केलाय. त्यात स्पष्ट दाखवलंय की मुंबई नुसती बकाल, असुरक्षित आणि हिरवी करून सोडलेली नाही या कांड्यांनी, तर भविष्यात इथं बांगलादेशसारखा विध्वंस होऊ शकतो. घरं दुकानं फोडून ती लुटली जाऊ शकतात. तुम्ही मॉब लिंचिंगमध्ये मारले पेटवले जाऊ शकता. तुमची विजार उतरवून तुमचा धर्म तपासला जाऊ शकतो. तर इतकं घातक आहे भविष्य या मुंबईचं. भारतातलाच नव्हे तर जगातला सर्वात मोठा राजकीय पक्ष म्हणवला जाणारा भारतीय जनता पक्ष आणि या भारतीय जनता पक्षाचा मुंबई शहराचा अध्यक्ष अमित साटम हा माणूस वन फाईन मॉर्निंग उठतो आणि बोलू लागतो की मराठमोळ्या महाराष्ट्राची राजधानी असलेलं मुंबई नावाचं जे शहर आहे, जर का एका विशिष्ट राजघराण्याच्या, राजकीय घराण्याच्या वारसदारांच्या ताब्यात गेलं तर या शहराचा महापौर हा एखादा खान होऊ शकेल. अर्थात मी वर एक शब्द वापरलाय, one fine morning. Amit Satam यांनी असंच झोपेतून उठून हे विधान केलेलं नाही, तर या माणसानं लोकसभा निवडणुकांच्या निकालांनंतर ज्या पद्धतीनं त्यांच्या पक्षाच्या जय पराजयावर चिंतन मनन करून एक विश्लेषण तयार केलं होतं, त्यात त्यांनी धुळ्यातल्या लोकसभा मतदारसंघातला भाजप उमेदवाराचा पराभव हा कसा एक प्रकारचा राजकीय धक्का देणारा एक धडा शिकवून गेला होता हे स्पष्ट केलं होतं. मुसलमानांच्या वाढलेल्या किंवा मुसलमानांनी केलेल्या एक गठ्ठा मतदानामुळं हा पराभव झाला होता, ते त्यांनी अगदी स्पष्ट करून सांगितलं होतं. तसाच शास्त्रोक्त अभ्यास करून याच अमित साटमांनी मुंबई शहराच्या बदलत्या डेमोग्राफीचा विषय आपल्यासमोर मांडला होता. लंडन असो किंवा न्यूयॉर्क, या जगातल्या मोठ्या शहरांचे महापौर हे सध्या मुसलमान आहेत. पण ते कसे बनले, त्यामागची मोडस ऑपरेंडी काय, याचा कधी आपण विचार केला आहे का? न्यूयॉर्कचा नवनिर्वाचित मेयर जोहरान ममदानी हा आपल्या मीरा नायरचा पोरगा आहे. ती फिल्म डायरेक्टर मीरा नायर, तिचा मुलगा आहे किंवा भारतीय वंशाचा आहे, यावरून खुश झालो आपण, नाही का? असंख्य लोक आपण पाहिलेत खुश होणारे. पण हा ममदानी तिकडे अमेरिकन वंशाच्या नागरिकांच्या मतांवर जिंकलेला नाही आहे अमेरिकेत राहून, तर ज्या मुसलमान घुसखोरांनी भरमसाठ मतांची वोट बँक जागोजागी निर्माण करून ठेवली आहे, त्यावर मुसलमान आज जे काही युरोप गिळायला निघालेत त्या वोट बँकेच्या जोरावर हे लोक जिंकलेले आहेत. ममदानीनं जाहीर सभेत चौका चौकात अमेरिकन्सकडून मतं मागितली, पण तो जिंकलाय ती मतं मात्र त्याला मशिदीतल्या भाषणानंतर पडलेली आहेत.
The No matter the attacks, I will not move on those principles. And I tell you, brothers and sisters of this masjid, that we have an opportunity, starting tomorrow for early voting until election day on June twenty-fourth, an opportunity to show that New Yorkers want that consistency. They want those principles. They want a belief in humanity. And alhamdulillah, in this city, we have a million Muslims. two hundred thousand of us are registered as Democrats. But in the last election, only seven percent of us voted. Now, I will not judge anyone in our community because often it feels like there's not much to vote for. But this year we have an opportunity. We have an opportunity. And I can tell you, I began this race at one percent, and today I am just two percent away from Andrew Cuomo. two percent away from City Hall. two percent away from making history. And that is why every day a new Republican billionaire puts a million dollars into this race to attack me. But I know that I have something they do not have, which is the support of people across this city. So I ask you to tell everyone in your life that this election is here, to tell them what's on the ballot, and to tell them that we as Muslims deserve what every other community deserves, equality and respect. But we know that in this city and in this country, we are not going to be given those things. We have to win those things. And one way we win them is at the ballot box. So I ask you, when you go and vote, remember, it is our opportunity to show that Muslims don't just belong in New York City. We belong in City Hall too. Thank you so much. Salam alaikum.
पाहिलं, लंडनचा सादिक खान हा सुद्धा तिथल्या मुस्लिम पॉप्युलेशनच्या जोरावर मेयर बनलाय लंडनचा. हे सगळं ऐकताना पाहताना तुमच्या मनात शंका येत नाही का? आजवर माननीय बाळासाहेबांनी ज्या आपल्या दहशतीनं जरब बसून गप्प केलेले मुसलमान आज या शहरात संख्येने कसे काय वाढले? त्यातलाच एखादा खान या शहराचा महापौर सहज बनू शकतो, इतकी यांची संख्या वाढली आहे. ही भाजपनं किंवा अमित साटम यांनी उठवलेली आवई नाहीये, तर वास्तव आहे. आता या वास्तवाला पुरावा काय असं तुम्ही विचाराल. मित्रो, स्वप्नांची नगरी वगैरे म्हणवल्या जाणाऱ्या मुंबईत सध्या एक मोठी लोकसंख्याशास्त्रीय उलथापालथ म्हणजे डेमोग्राफिक चेंजेस होत असल्याचा दावा केला जातोय. नुकत्याच समोर आलेल्या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसच्या एका रिपोर्टनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. काय आहे या रिपोर्टमध्ये? मुंबईची लोकसंख्या खरोखरच बदलते आहे का आणि या बदलामध्ये घुसखोरीचा किती मोठा वाटा आहे, हेच आपण आज जाणून घेणार आहोत.
टीसच्या या रिपोर्टमधल्या आकडेवारीवर एक नजर टाकली तर एक धक्कादायक चित्र समोर येतं. शहरातलं मुस्लिमांचं प्रमाण कसं वाढत गेलं हे पहा. एकोणीसशे एकसष्टमध्ये मुंबईत मुस्लिम लोकसंख्या साधारण आठ टक्के होती. दोन हजार अकरापर्यंत हा आकडा वाढून एकवीस टक्क्यांवर पोहोचलाय. भविष्यातही जर या विशिष्ट जमातीच्या लोकसंख्या वाढीची हीच गती कायम राहिली, हाच दर कायम राहिला तर दोन हजार एक्कावन्नपर्यंत मुंबईची तीस ते पस्तीस टक्के लोकसंख्या ही फक्त या एका विशिष्ट समुदायाची असेल, अर्थात मुसलमानांची असेल. पण सेम टाईम या शहरातल्या हिंदूंची जी काही संख्या आहे ती कमालीची घटत चालली आहे, हे देखील आपण समजून घेतलं तर खरा धोका लक्षात येईल तुमच्या. कारण प्रश्न फक्त लोकसंख्या वाढीचा नाही आहे, तर ती वाढ कशी होते याचा आहे आणि त्याच्याबरोबरच हिंदूंची वाढ कशी घटत चालली आहे हा देखील आहे. टाटा इन्स्टिट्यूटच्या रिपोर्टनुसार मुंबईत बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. हे लोक इथं केवळ येत नाहीत तर इथल्या व्यवस्थेचा भाग बनतायत. धक्कादायक म्हणजे काही स्थानिक लोक स्वतःच्या फायद्यासाठी या घुसखोरांना मदत करतायत. त्यांचे बनावट आधार कार्ड बनवून देणं असो किंवा त्यांना झोपडपट्ट्यांमध्ये आश्रय देणं असो, असे प्रकार सर्रास सुरू आहेत. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असाच काहीसा जो काही प्रकार आहे तो आपल्या शहरात, आपल्या राज्यात, आपल्या देशात चाललेला आहे. मोदींनी दहशतवाद रोखण्यासाठी, काळा पैसा नष्ट करण्यासाठी नोटबंदीचा जालीम उपाय केला, त्यावर आपण अनेकदा बोललोय. आर्थिक व्यवहारांचं डिजिटलायझेशन केलं, त्याचा नेमका काय फायदा झाला तर देशांतर्गत आणि देशाबाहेर विविध मार्गाने पाठवल्या जाणाऱ्या पैशांचे डिजिटल ट्रेस सापडलेत. मुंबईत काम करणाऱ्या मजूर वर्गाकडून दरमहा किंवा दर एक दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी एक मोठी रक्कम डिजिटली बांगलादेशला ट्रान्सफर केली जाते, पाठवली जाते. घुसखोरी ज्याला म्हणतात त्याचा परिणाम केवळ लोकसंख्येवर झालेला नाही आहे, तर अर्थव्यवस्थेवरही होताना दिसतोय. रिपोर्टचा जो दावा आहे तो समजून घेतला पाहिजे. हे घुसखोर मुंबईत कष्ट करून जे पैसे कमवतात, काम करून जे पैसे कमवतात, त्याचा एक मोठा हिस्सा अनधिकृत, अधिकृत अशा दोन्ही मार्गांनी बांगलादेशात पाठवला जातोय. त्यामुळे देशाचा पैसा बाहेर जातोच आहे, पण त्यामुळे स्थानिक संसाधनांवर ताण पडतोय. भारत गरीब होत चाललाय. मुंबईत सामान्य मराठी माणूस घर विकत घेऊ शकत नाही. साधं घर भाडंही एवढं प्रचंड महाग आहे, ते आमच्या चाकरमान्याला परवडत नाही. मग तो जातो वसई विरार नालासोपाऱ्याला. पण हे बंगाली मुसलमान, हे रोहिंगे, हे बांगलादेशी मात्र हार्ट ऑफ the city म्हणवल्या जाणाऱ्या बांद्रा, अंधेरी, जुहू भागात राहू शकतात. भलेही झोपडपट्ट्यांमध्ये, चाळींमध्ये राहतात, पण राहू शकतात. ते मध्यवर्ती मुंबईत राहतायत, उच्चभ्रू लोकांच्या वस्तीला लागून वस्ती आहे तिथे राहतात. ते लोक पडेल ती कामं करतात. यांच्या बायका घरकाम करतात, घरकाम, धुनी भांडी इथवर ठीक आहे, पण यांच्या बायका मुंबईत आणि मुंबईलगतच्या शहरांमधल्या वेश्या व्यवसायात जास्त प्रमाणात आहेत.
हे लक्षात घ्या, पैसा कसा मुबलक आणि विनासायास यांच्याकडे वळतोय ते बघा. जुहू, पार्ले, अंधेरी किंवा बांद्रा इथं साधा एक खिळा भिंतीवर ठोकून हवा असेल ना तर, किंवा एखादा साधा बल्ब उडालाय तो बल्ब बदलून द्यायचा असेल, वायरला वायर जोडायची असेल, वरून टेप लावायची असेल, इन्सुलेशन टेप, तर किमान शंभर रुपये चार्ज केले जातात. मी कमीच सांगितले. आणि सुतारापासून हमालापर्यंत, ओला उबेरपासून अर्बन क्लॅपच्या सफाईवाल्यापर्यंत सगळीकडे हे बांगलादेशी घुसलेले आहेत. का नाही हो यांच्याकडे पैसा येणार? का नाही यांना परवडणार जुहूमध्ये राहणं, अंधेरीत राहणं, पार्ल्यात राहणं? आपण राहतोय वसई विरार. मराठी माणसाला इथं मीठ भाकरी खाता येईल एवढा दाणा कमवणं कठीण होऊन बसलंय. पण हे मात्र गब्बर झालेत, तुलनेनं गब्बर झालेत. आता हे केलं कोणी? रस्त्यावर पथारा टाकून सामान विकणारे बांगलादेशी फेरीवाले बोकाळले कुणामुळे? त्यांच्याकडून हप्ते घेऊन त्यांना चढवून घेतलं कुणी आणि आता ते तुमची पार खोलून मारतायत. तेव्हा स्थिती काय तर सहन होत नाही आणि सांगता येत नाही. पण या नालायक राजकारण्यांनी आपदेतही संधी शोधली आहे. हे बांगलादेशी यांचे मतदार बनलेत आता. यांना निवडणुका जिंकवून देणारी वोट बँक बनली आहे. त्यामुळे मुंबईत बाहेर पडलात की मुसलमानच मुसलमान सगळीकडे अशी अवस्था करून ठेवली या नालायक लोकांनी. प्लंबर कांड्या, सुतार कांड्या, पडदेवाला, सोफेवाला, कलरवाला सगळेच कांडे. रात्री अपरात्री लांबवरून कुठे घरी यायला परतायला तुम्ही निघालात, ओला उबेर केली तर ड्रायव्हरचं नाव येतं उस्मान कुरेशी, सलीम अहमद, अरबाज खान. आणि हे नाव पाहून कॅन्सल केली तुम्ही गाडी, कॅब कॅन्सल केली. आणि किती वेळा करणार हो तुम्ही? दुसऱ्या कॅबचा ड्रायव्हर आधीचा सलीम होता तर हा जावेद निघतो. जावेदला कॅन्सल केला तर कोणतरी उस्मान बाटलीवाला निघतो. अगदी सापडलाच कोणी हिंदू तर तोही पांडे, दुबे, तिवारी, शेळके, शिंदे, सूर्यवंशी नाही सापडत. तर डोक्यावर हात मारून पुढे निघायचं, आणखी काय करणार आपण, नाही का? निवडणुकीच्या तोंडावर हा रिपोर्ट प्रसिद्ध झाला आहे हे नशीब. आणि यावरून आता राजकीय वातावरणही तापायला हवं खरं तर. आणि ह्या तापातापीमध्ये प्रश्न उपस्थित केला गेला पाहिजे की इतक्या वर्षापासून प्रशासनानं याकडे दुर्लक्ष का केलं? पोलीस आणि स्थानिक प्रशासन या घुसखोरांना वेळीच का ओळखू शकलं नाही? आत्ता मागणी होते की राज्य सरकारनं एक स्पेशल ड्राईव्ह राबवून या घुसखोरांची ओळख परेड करावी, त्यांची ओळख पटवावी आणि त्यांच्या लात मारून कायदेशीर कारवाई करून हाकलून द्यावं. आता जेव्हा त्यांनी वाजव वाजव वाजवली आहे तुमची, मुंबई नेहमीच बाहेरून येणाऱ्यांचं स्वागत करते असं म्हणतात, पण जेव्हा हे आगमन अनधिकृत असतं तेव्हा स्वागत करायचं.
तेव्हा ते शहराच्या सुरक्षेसाठी आणि संस्कृतीसाठी एक आव्हान असतं हे तुमच्या लक्षात येत नाही. टाटा इन्स्टिट्यूटचा हा रिपोर्ट केवळ आकडेवारी नाही, तर तो एक इशारा आहे आणि हा इशाराच पुन्हा एकदा सांगून जातोय की होय, मुंबईचा महापौर एखादा खान जरूर होऊ शकतो. मित्रो, मतांसाठी जातीय तेढ पसरवणं किंवा धार्मिक ध्रुवीकरण करून उगाचच सौहार्द बिघडवणं हे आरोप तर राजकीय विरोधक एकमेकांवर करतच राहतील. पण आज एका त्रयस्थ आणि तटस्थ संशोधन संस्थेनं हा रिसर्च रिपोर्ट सादर केला आहे. त्यात स्पष्ट दाखवलंय की मुंबई नुसती बकाल, असुरक्षित आणि हिरवी करून सोडलेली नाही या कांड्यांनी, तर भविष्यात इथं बांगलादेशसारखा विध्वंस होऊ शकतो. घरं, दुकानं फोडून ती लुटली जाऊ शकतात. तुम्ही मॉब लिंचिंगमध्ये मारले, पेटवले जाऊ शकता. तुमची विजार उतरवून तुमचा धर्म तपासला जाऊ शकतो. फुल तिकीट आहे की हाफ तिकीट आहे बघितलं जाऊ शकतं. इतकं घातक आहे भविष्य या मुंबईचं. तेव्हा त्या अमित साटम नावाच्या माणसाला काय वेड लागलेला नाही आहे की तो दिवसा ढवळ्या स्वच्छ सूर्यप्रकाशात आणि पूर्ण होशो हवासमध्ये कंठशोष करून सांगतोय की बाबांनो सांभाळा, रात्र वैऱ्याची आहे, या शहराचा महापौर खरंच एखादा खान होऊ शकतो. मित्रो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईची ही बदलती डेमोग्राफी शहराच्या भविष्यासाठी खरंच घातक ठरेल? या शहराचा विकास जेवढा वेगानं होतोय, प्रगती होते, तेवढ्याच वेगानं या शहरावर घुसखोरांचे हिरवे लोंढे आदळतायत, जे भविष्यात तुम्हालाही संपवून टाकतील. काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद. नमस्कार.